गजर हरिनामाचा पंढरीच्या पांडुरंगाचा. आज अहमदपूर शहरामध्ये श्री संत साधू महाराज यांच्या पालखीचे आगमन झालेले आहे आणि सध्या ही पालखी अहमदपूर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी मुक्कामी थांबलेली आहे. तशी या आपल्या भागातील सर्वात मोठी असलेली ही पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे आणि तिचा आजचा मुक्काम हा अहमदपूर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय आहे. तर या पालखीमध्ये बरेचसे असे अनुभवी वारकरी आहेत. आपण त्यांच्याशी त्यांचा अनुभव आणि या वारीला ते कधीपासून जातात या संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत आणि त्यांचा अनुभव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील दर्शकांसाठी घेणार आहोत. आपण जाऊयात त्यांच्याकडे. सर, थोडं आठवण. हो माऊली, आपलं नाव काय?
दत्ता भाऊसाहेब माने.
आपण कधीपासून या दिंडीमध्ये पंढरपूरकडे जातात आणि काय आपला एकंदरीत काय अनुभव आहे?
1975-76 पासून जात होतो आम्ही. संत साधू महाराज पायी दिंडी वारी आहे, हे परंपरेनं चालू आहे. हिची तशी तर 300 वर्षापासूनची परंपरा आहे, परंतु 1954मध्ये वैकुंठवासी सीताराम महाराज साधू खंदारकर आणि वैकुंठवासी शंकर महाराज साधू खंदारकर या दोय बंधूने त्यांचे वडील परमपूजनीय गुरुमूर्ती धुंडीराज माधू साधू, जे की सहावे वंशज आपल्या या परंपरेतील होते, आणि शंकर महाराज आणि सीताराम महाराज हे सातवे वंशज होते. आणि त्यांची आता ही जी पिढी पुढची आहे हे संत गुरुवर्य एकनाथ महाराज साधू आणि हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वर महाराज साधू ही आठवी पिढी आहे. ही परंपरा हे चालवत आहेत. पूर्वी जो रथ आहे तो असा रथ पालखी असा काही नव्हता, फक्त पादुका घेऊन जायचं असे, म्हणजे बैलगाडीमध्ये वगैरे जायचं असे.
यावर्षी चांदीची पालखीची देखील आता सुरुवात झालेली आहे असं ऐकलं.
हो, बरोबर. तर यावर्षी काय केलं आपण, संत ज्ञानेश्वर माऊली आळंदी आणि संत तुकाराम महाराज देहू यांच्या परंपरेमध्ये वैभव आहे, जे सोहळा आहे पालखी सोहळा, त्याच सोहळ्याप्रमाणे संत साधू महाराजांचा पण श्री क्षेत्र कंधार ते श्री क्षेत्र पंढरपूर अशा प्रकारचा सोहळा आपणही आपल्या भागातून सुरू करण्याचा मनोदय या दोन्ही बंधूंनी म्हणजे एकनाथ महाराज साधू आणि श्री ज्ञानेश्वर महाराज साधू यांनी केला 2 वर्षापूर्वी.
यांनी 2 वर्षापूर्वी केला आणि तो जो संकल्प आहे तो यावर्षी सिद्धीला गेला. त्यामुळं ही चांदीची पालखी, त्यानंतर चांदीचा रथ आणि त्यामध्ये चांदीच्या पादुका, सिंहासन असे विराजमान होऊन हा थाटामाटामध्ये हा सोहळा दिनांक 19 जून 25 रोजी कंधार इथून प्रस्थान झाला आणि ते आता दरमजल करीत म्हणजे कंधार, लोहा, माळाकोळी, माळेगाव, आज अहमदपूर, उद्या शिरूर ताजबंद, चापोली, पुढे घरणी, latur, Sakra, Murud, Tadola, घारी, बार्शी, कुर्डवाडी, आरण, आष्टी आणि पंढरपूर अशा प्रकारे दरमजल करत करत हे दिनांक 3 जुलै रोजी म्हणजे आषाढ शुद्धे अष्टमीला पंढरपूर येथील संत साधू महाराज यांचा नवा मठ या ठिकाणी पोहोचेल, तिथं जाईल आणि नंतर दुसऱ्या दिवशी नवमी दिवशी हाच रथ जो मठ आहे महाराजांचा, संत साधू महाराजांचा, म्हणजे शंकर महाराज कंधारकर यांनी प्रस्थापित केलेला जो मठ आहे तो आहे म्हणजे वेस, म्हणजे हरिदास वेस, जुना पंढरपूर या ठिकाणी जाईल आणि त्या ठिकाणी 10 तारखेपर्यंत म्हणजे पौर्णिमेच्या काल्यापर्यंत तो रथ हा पंढरपूरमध्ये विराजमान असेल.
आता आपण
त्या ठिकाणी नगर प्रदक्षिणा एकादशी दिवशी आणि काल्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमा दिवशी गोपाळकाल्याचा प्रदक्षिणा करून नंतर जो रथ आहे दिंडी हे परत खंदार मुक्कामाला 11 तारखेला परत येईल.
आपण किती वर्षापासून या पायदिंडीमध्ये सहभागी होत आहेत?
सांगितले 1976 पासून आहे.
आपण 1976 पासून तुम्ही.
पायी दिंडीमध्ये माझी नोकरी असल्यामुळे मध्यंतरी काही मला 20-22 वर्ष पायी झालं नाही आहे, परंतु आम्ही जातो. पण माझा या साधू महाराजांच्या या दिंडीशी गेल्या 50 वर्षापासूनचा संबंध आहे.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव संजय गोविंदराव गोटमवाड.
आपण किती वर्षापासून या पायदिंडी सोहळ्यामध्ये?
माझे ज्या दिवशी ज्या वेळेसपासून दिंडी सुरुवात झाली त्यावेळेसपासून माझे आजोबा ह्या दिंडीमध्ये विनेकरी म्हणून मान होता आमचा. त्या मानाचा आम्ही परंपरानुसार आमचे आजोबा झाले, वडील झाले, आता आमचे बंधूच जातात कंटिन्यू ह्या वारीमध्ये 15-17 दिवस कंटिन्यू असतात.
तुम्ही कधीपासून सुरुवात केली वैयक्तिक आपण?
मी तर म्हणजे मी माझं इथं विजय ज्वेलर्स दुकान आहे, मी जात नाही, माझे भाऊ जातात.
बाबा, आपला काय अनुभव आहे? आपण किती वर्षापासून या पालखीमध्ये?
या पालखीसोबत आमचे आजोबा 54 पासून होते. आता आम्ही 2011 पासून मी जातो.
म्हणजे त्यांचा वारसा आपण पुढे चालू.
चालवतो. हो.
तर एकंदरीत या अशा वारकऱ्याच्या प्रतिक्रिया होत्या. संत साधू महाराज यांचा जो पालखी सोहळा आहे हा आता आज मुक्कामी अहमदपूर आहे आणि उद्यापासून सकाळपासून हा पुढील मार्गासाठी प्रस्थान करेल. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा latur.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण भास्कर महाराज कंधारकर. श्री संत साधू महाराज यांची कंधार ते पंढरपूर प्रतिवर्षी जाणारी पायीवारी आज अहमदपूर येथे मुक्कामास येऊन ठेपलेली आहे. हा तिसरा मुक्काम आहे. या पालखीची परंपरा गेले 250 ते 275 वर्ष जुनी परंपरा आहे. आमचे पूर्वज श्री संत साधू महाराज कंधार ते पंढरपूर नित्य पायीवारी करत असे. तीच ही वारी गेले 91 वर्ष झाले त्याला मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. यावर्षी 61 किलो चांदीचा रथ सुद्धा केलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या रथाची प्रतिकृती अशा प्रकारे या रथाची ओळख आहे. मराठवाड्यातील सर्वात 2 नंबरची मोठी दिंडी म्हणून मानलेली दिंडी आहे. एक सर्वात मोठी म्हणजे श्री संत एकनाथ महाराज पैठण इथली दिंडी आहे आणि पूर्वेकडून पंढरपुरात दाखल होणारी ही सर्वात मोठी दिंडी आहे. या दिंडीमध्ये जवळपास 1500 ते 2000 भाविक असतात. ही दिंडी गेले 250 ते 275 वर्ष झाले अविरतपणे चालू आहे व त्याला भव्यता दिव्यता स्वरूप प्राप्त होत आहे. अशा प्रकारची ही जुनी, फार जुनी परंपरा आहे. या पालखीचा मार्ग कंधार, लोहा, माळेगाव, अहमदपूर हे सगळे मुक्कामाचे ठिकाण आहेत. त्यानंतर घरणी, त्यानंतर latur, Barshi, Kurduwadi, Ashti, Aran, Ashti व पंढरपूर. ही पालखी 19 तारखेला निघाली व 3 तारखेला पंढरपूरला दाखल होईल. पूर्वेकडून पंढरपुरात जाणारी ही सर्वात मोठी दिंडी आहे.
दररोजचं किती किलोमीटरचं अंतर चालत?
एक साधारणतः जवळपास 20 ते 22 किलोमीटरचं अंतर रोज आम्ही पैल मज कापत आम्ही पुढे जातो, पंढरपूरकडे रवाना होतो. अशा प्रकारचे या दिंडीचं स्वरूप असते.
दर्शनानंतर परत फिरत असताना
नाही, फक्त आमची एक साईड जाती, येताना आपापल्या वाहनाने परत येते दिंडी. सांगितलं ना, जवळपास वारकरी 1500 ते 2000 भाविक असतात दरवर्षी. दरवर्षी 1500 ते 2000 भाविक असतात. यावर्षी जास्त आहे कारण की चांदीचा रथ हे मुख्य आकर्षण आहे. सर्वांच्या सहकार्याने आमच्याकडे काही असेही माणसं आहेत की मी एकटाच पूर्ण पालखी देतो, परंतु तसं न करता प्रत्येकाचा हातभार लागावा. ही दिंडी माझी आहे, माझ्या गुरूंची आहे, माझ्या आपली दिंडी आहे अशी समजून यामध्ये सहभागी व्हावे यासाठी खास प्रत्येकाने आपापल्या परीना मदत किंवा सहकार्य करून आज या दिंडीचं पहिलं वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन रथाचं पहिलं वर्ष सुरू झालेलं आहे.
मी पिंपरखेडची आहे. माझी वारी दुसरी आहे आणि मला यावेळेस माझ्यासोबतच्या निघणार की माझी तब्येत बिघडली होती, असं रडू यासारखं मला असं झालं होतं की आता हे माझ्यासोबतच्या जातात, आता मी घरी कसं राहू, मला करमत नाही. मी डॉक्टरकडे गेले आणि सलाईन घेतलं, गोळ्या घेतल्या, तेव्हा कुठं मला आनंद झाला आणि माझी रात्रातूनच तब्येत चांगली झाली. माझी अशी तब्येत बिघडली होती की पूर्ण हातपाय गळून गेले होते आणि तयारी केली होती, बॅग भरली होती. तर मग आता उद्या तर माझ्यासोबतच्या जातात, मला करमत नाही. मग मी सलाईन वगैरे घेतली, मला खूप अशी माझी तब्येत चांगली झाली आणि मी चालायली खूप. मी आमच्या सीमाताईकडून यायली वारीला आणि मला मालक नाही, तर दोन मुलीच आहेत आम्हाला. माझ्या मुली लहान लहान होत्या त्यावेळेस माझे मालक वारले, तर मी त्यांचा सांभाळ केला आणि मी शेताला रोज मजुरीला जाते. आणि मला खूप पांडुरंगाला पायाची इच्छा होती, पण गरिबाच्या मुळं घडली नाही. माझी वारी दुसरी आहे. शेजाऱ्या पाजाऱ्याच्या सोबत मी उसने वगैरे पैसे घेऊन आलेली आहे. माझी परिस्थिती खूप गरिबाची आहे.